का हे म्हणतात मी सामान्य कुटुंबातले. अहो, नरेंद्र मोदी ज्या पक्षात काम करतात त्यांनी चहा विकला नसाय, तुम्ही विकला, त्यांनी विकला. ते जर देशाचे पंतप्रधान होऊ शकतात, तुम्ही काही शिर्डी नगराचे काही नगराध्यक्ष होऊ शकत नाही का? आणि आमची संघटना ज्याच्या पाठीशी असते त्याला पराभवाची भीती नसते. आम्ही निष्ठेनं एखाद्याला शब्द दिला तर तो पूर्ण करत असतो, नाही तर आम्ही कोणाच्या नादी लागतच नाही. तुम्ही एकदा विखे साहेबांना पण विचारून बघा. आणि तुम्ही तर छावा पिक्चर अख्ख्या शिर्डीतल्या लोकांना दाखवला. भाऊंनी मला सांगितलं, अहो छावा पिक्चर आम्ही दाखवला, तुम्ही दाखवला. अहो भाऊ अविनाश, तुम्ही इतका चांगला कार्यक्रम करताय, तुम्ही माणसं चांगली घेतली जोडीला.
आज त्यांनी इतका आग्रह केला, मी त्यांना विचारलं का तुम्ही प्रमुख पाहुणा का केला अविनाश भाऊला? ते म्हणे, भाऊ तुम्ही सर्वसाधारण कुटुंबातले, आम्ही पण सर्वसाधारण कुटुंबातले, आमचा आग्रह आहे का बाबा मोठ्यांना मोठं तर कोणी करतं म्हणे, पण आम्हाला इच्छा आहे का सर्वसाधारण कुटुंबातल्या माणसाला एकदा आम्हाला मोठेपण देऊन पाहायचंय. माझी परिस्थिती नसताना सुद्धा मी ऋण करीन, सण करीन, पण परिस्थितीनुसार माझी मदत करीन. आता तिथं म्हटले काही लोक काय नगरसेवक नगराध्यक्ष, मलाच माहीत नाही बाबा काय करणार आहे, पण लोक करतात भावी नगरसेवक भावी नगराध्यक्ष, पण मी एकदम प्लेन भावनेचा माणूस आहे, मी सर्वसाधारण कुटुंबातला आहे. यांनी सांगितलं
छत्रपती संभाजी महाराज की.
छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त शिर्डीत छावा क्रांतीवीर सेनेच्या वतीनं भव्य सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. छावा क्रांतीवीर सेनेचे जिल्हा प्रमुख अविनाश शिंदे यांच्या नेतृत्वात हा भव्य कार्यक्रम पार पडला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित पोवाडे सादर करण्यात आले. उपस्थित महिला पुरुष मंत्रमुग्ध झाले होते. तर दहावीच्या परीक्षेत उत्तुंग यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा तसेच साईबाबा संस्थांमधील प्रामाणिक कार्य करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच पत्रकारांचा देखील सन्मान यावेळी करण्यात आला. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून भावी नगराध्यक्ष म्हणून नावारूपास आलेले छोटे बापू उर्फ दत्ता कोते, माजी नगरसेवक तुषार गोंदकर, विराट पुरोहित यांची उपस्थिती होती. करण गायकर यांनी अविनाश शिंदे यांचं तोंड भरून कौतुक करत नियोजनबद्ध कार्यक्रम घेतल्याबद्दल पाठीवर शाबासकीची थाप दिली. तर व्यासपीठावर उपस्थित छोटे बापूंना भावी काळात नगराध्यक्ष होण्यासाठी जी काही मदत लागेल ती आम्ही छावा सेनेच्या माध्यमातून केली जाईल व छावा सेना ताकदीनं छोटे बापूंच्या पाठीशी उभी राहील, असा शब्द संस्थापक अध्यक्ष करण गायकर यांनी यावेळी दिलाय. तर छोटे बापूंनी देखील अनेक दिवसानंतर माईक हाती घेत जोरदार फटकेबाजी करत उपस्थितांची मने जिंकली आहे.
राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज, आज ज्यांचा जन्मोत्सव सोहळा आपण या शिर्डीच्या पावन नगरीमध्ये साईबाबांच्या सानिध्यात साजरा करतोय ते धर्मरक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि ज्यांची या वर्षी 300वी जयंती संपूर्ण देशभर आपण साजरी करतो त्या राजमाता राष्ट्रमाता अहिल्याबाई होळकर, त्याचबरोबर महाराणाजी प्रताप यांचा सगळ्याच थोर महापुरुषांना प्रथमतः अभिवादन करून आजच्या या छत्रपती संभाजी महाराज जन्मोत्सव सोहळ्याला मार्गदर्शन करताना अविनाश, तू वरती ये, वरती येऊन बस. हा आमचा इतका लाडका जिल्हा अध्यक्ष आहे माझा, कधी स्टेजवर बसत नाही. माझे सगळे जिल्हा अध्यक्ष खुर्चीसाठी भांडतात, पण अविनाश एकमेव असा आहे का त्याला 10 वेळा खुर्चीवर बसायला ये म्हणून सांगावं लागतं. अविनाशसाठी सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवा. शिर्डीमध्ये मागच्या वर्षीचं अधिवेशन झालं. शिर्डीचं अधिवेशन झालं, त्याही वेळेस वरुण राजाने आपल्यावर वर्षाव आशीर्वादाचा केला. मी म्हटलं आज सुद्धा येण्याच्या मूडमध्ये, त्याच्यापेक्षा शाहीर, मी म्हटलं पहिले कार्यक्रम उरकून घेऊ, नंतर शाहिरी आपण पावसात सुद्धा ऐकू शकतो. मला माहिती आहे आमच्या शाहीर पावसात कार्यक्रम करू शकतो. आणि महाराष्ट्रातलं सगळ्यात नामवंत लोकशाहीर आहे, लक्षात घ्या, ते छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या मुखातून ऐकणं ही एक जादू आहे, जादू. त्या सुरेश जाधव यांच्यासाठी सुद्धा आपण टाळ्या वाजवू या. त्याचबरोबर छावा क्रांतीवीर सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष सुभाषजी गायकर, युवक प्रदेश सरचिटणीस नवनाथजी शिंदे, महिला आघाडीच्या उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष आमच्या संगीताताई सूर्यवंशी, नाशिकचे जिल्हा प्रमुख नवनाथजी वैराळ, महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख सविता, ज्यांनी या कार्यक्रमासाठी गेल्या अनेक दिवसांपासून मेहनत घेतली. तसा हा कार्यक्रम 14 मेलाच अविनाश मागत होता. अविनाश इकडे बस. 14 मेलाच तो कार्यक्रम मागत होता, परंतु 14 मेला पंढरपूर या ठिकाणी छावा क्रांतीवीर सेनेचं 11वं राष्ट्रीय महाअधिवेशन, कारण त्यांच्या नावाने संघटना चालते, त्यामुळं त्याच दिवशी आपण तो कार्यक्रम अधिवेशनाचा घेत असतो. मागच्या वेळेस योगायोगानं अविनाश तुम्हाला शिर्डीतच अधिवेशन होतं, यावेळेस पंढरपूरला अधिवेशन झालं आणि म्हणून त्यांची दिवसांनी अपेक्षा होती. मध्ये पाऊस सुरू झाला, त्यांना म्हणलं पावसाचं वातावरण बघा, मग कार्यक्रमाची तारीख घ्या. हा कार्यक्रम सुद्धा 2 तारखा ढकलून परत पुढे आला, पण एवढंही होऊन या कार्यक्रमासाठी इतकं सुंदर नियोजन करणाऱ्या शिर्डी शहरातील, अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्व छावा क्रांतीवीर सेनेच्या पदाधिकाऱ्यांचं मनापासून कौतुक करतो, स्वागत करतो की आपण एक सर्वसामान्य, कोते साहेबांनी सांगितलं, कोते साहेब देने वाला पीछे बैठा है, और हम सब उनके कृपा से ही चलते हैं. साईबाबांची कृपा झाली महाराज, शिवाजी महाराज. आता मला सांगा, हे म्हणतात मी सामान्य कुटुंबातले. अहो, नरेंद्र मोदी ज्या पक्षात काम करतात त्यांनी चहा विकला ना साहेब, तुम्ही विकला, त्यांनी विकला. ते जर देशाचे पंतप्रधान होऊ शकतात, तुम्ही काही शिर्डी नगराचे काही नगराध्यक्ष होऊ शकत नाही का? आणि आमची संघटना ज्याच्या पाठीशी असते त्याला पराभवाची भीती नसते. आम्ही निष्ठेनं एखाद्याला शब्द दिला तर तो पूर्ण करत असतो, नाही तर आम्ही कोणाच्या नादी लागतच नाही. तुम्ही एकदा विखे साहेबांना पण विचारून बघा. म्हणजे आम्ही विरोधात गेलो तर विरोधच करतो, प्रेम केलं तर प्रेमच करतो. आणि तुम्ही तर छावा पिक्चर अख्ख्या शिर्डीतल्या लोकांना दाखवला. भाऊंनी मला सांगितलं, अहो छावा पिक्चर आम्ही दाखवला, तुम्ही दाखवला. अहो छत्रपती जितके लोकांपर्यंत घेऊन जाऊ तितके कमी आहे, कारण त्या छत्रपतींच्या पुण्याईनच तुम्ही आम्ही या ठिकाणी बसलोय. माझ्या माती भगिनींच्या ज्या कपाळाला जे कुंकू आहे ते हे माझ्या राजाची पुण्याई लक्षात घ्या. ज्यांनी धर्मासाठी स्वतःचं बलिदान दिलं, ज्यांनी धर्मासाठी स्वतःच्या प्राणाची आहुती दिली, त्या राजाची जयंती, त्या राजाचे विचार आपण कितीही 360 दिवस जरी रोज असे कार्यक्रम घेतले तरी आपल्याकडून ते फेडणार नाही. इतकं देणं या छत्रपतींचं आपल्यावर आहे. आणि या थोर महापुरुषांनी या महाराष्ट्राची उज्ज्वल परंपरा जपत असताना त्यांचे वैचारिक विचार विचार करा ना, आपण 353वा 54वा शिवराज्याभिषेक यावर्षी साजरा केलाय. छत्रपती संभाजी महाराजांचा जन्मोत्सव साजरा करतो. इतके वर्ष होऊन सुद्धा आपण जर त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारानं चालत असेल तर ही त्यांची खरी देणे, हे त्यांचं कर्तृत्व तितकं तेजस्वी होतं की आजही आपण त्यांना मानवंदना देण्यासाठी एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी. तर कोणाला वेळ, भाऊ म्हटले मागाशी, अहो यायचं म्हणजे 500 रुपये रोज बुडवायचं आहे आणि आजच्या मितीला 500 रुपये रोज बुडवणं आणि कार्यक्रमाला जाणं म्हणजे 500 ते बुडाले, जाणे येण्याचे 200 बुडाले आणि कार्यक्रमाला जायचं म्हटल्यावर थोडं चहा पाणी. आम्ही आजचं तर एकदम तुम्हाला मजा म्हणून सांगतो, आम्ही चहा सापडत होतो शिर्डीला, आम्हाला त्या रस्त्याला चहाच मिळाला नाही. तुमचा तो लुक्कड चहा जो भेटतो ना, आम्ही तीन दुकानं येताना पाहिली, जाताना परत रिटर्न चहा प्यायला गेलो. कार्यक्रमाला थोडा वेळ आहे म्हणून गेलो, आम्हाला चहाचं दुकान सापडलं नाही. साईबाबांची इच्छा आहे आज कार्यक्रम झाल्याशिवाय यांना पाणी सुद्धा मिळून द्यायचं नाही, म्हणून याला म्हणलं थेट कार्यक्रमाकडे चला. कारण राजासाठी, अरे त्या राजांनी यातना किती भोगलेल्या आहेत. नखा पायाच्या नखापासून तो डोक्याच्या केसापर्यंत औरंगजेबाने त्यांना त्रास दिला. तो त्रास देत असताना अनेक वेळा आमिष दिली, पण त्या सगळ्या आमिषाला फेटाळून त्यांनी एकच बघितलं, त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी, माझ्या वडिलांनी त्या हिंदवी स्वराज्याची स्थापना केलेली आहे आणि त्या माझ्या वडिलांचं स्वप्न मी धुळीस मिळवू शकत नाही. कारण छत्रपती शिवाजी महाराज, मग शाहिरांनी सांगितलं की मासाहेबांनी म्हणजे मासाहेब जिजाऊंनी ज्यांच्या प्रेरणेने या हिंदुत्वाने या स्वराज्याची निर्मिती झाली, ज्या आजीचं स्वप्न आहे, ज्या वडिलांनी हे हिंदवी स्वराज्य आपल्यासाठी एक राष्ट्र निर्माण केलं, आपल्या स्वतःचं बलिदान गेलं तरी चालत, पण माझ्या राष्ट्राशी गद्दारी करता कामा नये, हे विचार त्या छत्रपती संभाजी महाराजांचे होते. म्हणून आम्ही संघटनेवाले काम करत असताना सुद्धा त्या राजांसाठी जितकं काही करता येईल, कारण आपण फार छोटे आहोत, आपण आपल्या अंगाचं साल्ट जरी काढून टाकलं तरी या थोर महापुरुषांसाठी कमी आहे. म्हणून भाऊ अविनाश, तुम्ही इतका चांगला कार्यक्रम करताय, दरवर्षी छत्रपती संभाजी महाराज जयंती करायचं तुमचा एक मानस असतो आणि तुम्ही माणसं चांगली घेतली जोडीला, संगत चांगली पाहिजे. एक लक्षात घ्या, संभाजीराजांना सुद्धा संगत चांगली होती, संभाजीराजांना सुद्धा विचार चांगल्या लोकांचे होते, त्यांची संगत चांगली असल्यामुळं त्यांचं आजही आपण इतक्या मोठ्याने गुणगान, म्हणून तुम्ही सुद्धा संगतीला चांगले माणसं घ्या. या ठिकाणी राजकारणावर 100% बोललंच पाहिजे. आज जरी जयंती असली भाऊ, परंतु आपण सत्ताधारी पक्षात आहात आणि मी नेहमी सांगत असतो, माझ्या व्यासपीठावर एक तर सत्ताधारी येतच नाही भाऊ. तुम्ही मगाशी सांगितलं की अविनाश आता पहिल्या कार्यक्रमातून आमच्या सोबत जोडली ही टीम, आमची टीम सगळं पाहून घेते, आम्ही सोनार आहे. आम्ही सोनं ओरिजिनल असलं तरी ते वितळूनच चेक करतो का हे बरोबर आहे का नाही. म्हणून तुम्ही सोन्यासारखी माणसं त्यांनी तुम्हाला निवडलंय. इथून पुढं तुमचा संगम चांगला असावा, या शिर्डी शहराची सेवा तुमच्याकडून घडावी, एवढीच विनंती या ठिकाणी करतो. पुन्हा एकदा छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीच्या आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझं लांबलेलं लांब लचक भाषण या ठिकाणी संपवतो. जय हिंद, जय छावा, जय महाराष्ट्र.
आज साईबाबांच्या पुण्यनगरीमध्ये प्रथमतः छावा क्रांतीवीर सेना महाराष्ट्र राज्य या कार्यक्रमाचं फक्त यूट्यूबवर चॅनलवरती पेपरमध्ये पाहिलं होतं, आज त्यांची प्रत्यक्ष गाठ झाली. त्यांच्या विचाराचा एवढा मोठा काय म्हणता हेवा वाटावा असं आज ते सांगत होते का तुम्ही कोणत्या पक्षात काम करता? मी म्हटलं मी भाजपमध्ये करतो. म्हणे आपण एकाच विचाराचे लोक आहोत. आणि त्यांनी सांगितलं की हिंदुत्व टिकलं पाहिजे. मी भाजपमध्येच काम करतो. आता तिथं म्हटले काही लोक काय नगरसेवक नगराध्यक्ष, मलाच माहीत नाही बाबा काय करणार आहे, पण लोक करतात भावी नगरसेवक भावी नगराध्यक्ष. पण मी एकदम प्लेन भावनेचा माणूस आहे, मी सर्वसाधारण कुटुंबातला आहे. यांनी सांगितलं का नाशिक जिल्ह्यातून गायकर साहेबांचा एक सर्वसाधारण कुटुंबातला माणूस असल्या कारणाने का त्या माणसाला सर्वसाधारण गरिबीची जाण असते. मी पण एक सर्वसाधारण कुटुंबातला आहे. पुन्हा एकदा सांगतो, या शिर्डी शहरामध्ये मी 90 साली आलेलो आहे. मी पालिशी केलेली आहे, नारळ सोललेलं आहे, स्टिकर विकलेले आहे आणि ऊद विकलेला आहे, रूम पण भरलेले, ताटं पण दिलेले. इतका सर्वसामान्य कुटुंबातला माणूस असल्या कारणाने मला या सर्वसाधारण कुटुंबाची जाण आहे. का आता मी पुण्याहून शिक्षण घेऊन आलो आणि आता मी कसं बोलावं, आता कशा भावना कळायच्या लोकांच्या? माझ्या भावना मुळातच मी सर्वसाधारण आहे.
आता या लोकांच्या कसं कळणार पालिशी कशी राहती, रात्री 2 वाजेपर्यंत रूम भरावा लागतो, कुटुंब कसं राहतं, हे सगळं त्याच्यातून माझ्या रक्तातच येते. हे लोक सांगणार आम्ही सर्वसाधारण. मुळात मी साईबाबांच्या चरणाशी नतमस्तक होऊन सांगतो, मी ओरिजिनल. काही लोक म्हणतात हा ढोंगी आहे, माझ्याकडे गाडीही नाही, मी मोटरसायकलीवरच फिरतो. पहिलाही त्याच्यावर होतो ना आजही तेच आहे. पण एक सर्वसाधारण लोकांच्या प्रेमाने, बाबांच्या आशीर्वादाने लोक मला हळूहळू मोठं करीत गेले. मी एक त्या गटारीत कसं गुलाबाचं फूल पडलेलं असतं, पण ते कमळ असतं, पण बाबांनी मला त्या गटारीतल्या कमळाच्या फुलासारखं आज मार्केटमध्ये, समाजामध्ये साईबाबांच्या आशीर्वादाने आज जे काय आहे हे फक्त आणि फक्त बाबांनी आणलेलं आहे. त्याचं कारण असं की ह्या सगळ्या खालच्या प्रक्रियेतून आलेलो आहे आपण समाजामधून. आज इथे एखादा माणूस आला कार्यक्रमाला, त्याचे 200-500 रुपये बुडतात, ही मला जाण आहे. लोक सांगतात फोनवर, हे 200 कार्यकर्ते घेऊन ये, 20 कार्यकर्ते घेऊन ये. अरे ज्यावेळेस 20 कार्यकर्ते घेऊन यायचे त्याचे 500-500 रुपये बुडतात, त्याला घरी गेल्यावर विचारतात दिवसभर काय केलं. ही जाण आहे मला, मी त्याच्यातच होतो 20-25 वर्ष. तर अशा असल्या कारणाने आज त्यांनी इतका आग्रह केला. मी त्यांना विचारलं का तुम्ही प्रमुख पाहुणा का केला अविनाश भाऊला? ते म्हणे भाऊ तुम्ही सर्वसाधारण कुटुंबातले, आम्ही पण सर्वसाधारण कुटुंबातले, आमचा आग्रह आहे का बाबा मोठ्यांना मोठं तर कोणी करतं म्हणे, पण आम्हाला इच्छा आहे का सर्वसाधारण कुटुंबातल्या माणसाला एकदा आम्हाला मोठेपण देऊन पाहायचं आहे. मी म्हणलं नक्कीच बाबांनी यांचे कान फुकेल दिसते, साईबाबांची इच्छा दिसती का यांना काहीतरी बाबांनी मंत्र दिलेला दिसतो. मी आधी त्यांना नाही म्हणलं, पण त्यांनी आग्रह कार्यक्रमाला या फक्त एकदा विनंती, आम्ही कुठेही मोठ्या नेत्याकडे गेलो नाही. आणि या भागातील नगरसेवक तुषार आबा गोंदकर असतील, अशोक भाऊ गोंदकर असतील, नगरसेवक अनेक मान्यवर आहे. आणि या संघटनेचे मेन प्रमुख संस्थापक गायकर साहेब, मी विनंती करतो या संघटनेच्या कुठल्याही छोट्या मोठ्या कामाला मी एक छोटा कार्यकर्ता म्हणून जे काही सहकार्य लागेल गायकर साहेब ते करण्याची माझी तुम्हाला म्हणजे मी आज गवाही देतो. माझी परिस्थिती नसताना सुद्धा मी ऋण करीन, सण करीन, पण परिस्थितीनुसार माझी मदत करीन. पण हिंदुत्ववादी संघटना चांगलं काम आहे अविनाश भाऊंचं, ते सर्वसाधारण पण त्यांचंही कुटुंब साधं आहे, त्यांचंही काय मोठ्या घरातून ते आले नाही, पण किती इथं कार्यक्रम घडवायचा, लोक गोळा करायचे, हे सगळं हा फक्त सर्वसाधारण कुटुंबातलाच माणूस करू शकतो. गायकर साहेब त्यांनी तुम्ही त्यांच्या डोक्यावरती हात ठेवा, पण त्यांनाही मोठं करा. आणि मी पुन्हा एकदा बाबांकडे प्रार्थना करतो, या सगळ्या लोकांना साईबाबांनी आर्थिक सक्षम करो आणि मला पुन्हा एकदा या स्टेजवर कार्यक्रमाचा अध्यक्ष म्हणून किंवा बोलण्याची संधी दिली त्याबद्दल तुमच्या छावा संघटनेचे खूप खूप आभार मानतो आणि थांबतो.
च्या पुत्राची ओळख असणाऱ्या संघटनेला दिलेलं हे जे नाव आहे हे सगळ्यांना प्रेरणादायी असं नाव आहे.
ज्यावेळेस सिंहाचा पुत्र आपण म्हणतो त्यावेळेस सिंह सुद्धा लक्षात घेतला पाहिजे आणि सिंहाचा छावा सुद्धा लक्षात घेतला पाहिजे. सिंह याचा अर्थ छत्रपती शिवाजी महाराज. रामदास स्वामींनी लिहिलेल्या पहिल्या पत्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची ओळख जी दिलेली आहे ती म्हणजे निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी, नरपती, हरपती, गजपती, गणपती, भूपती, जळपती, पुरंदर आणि शक्ती पृष्ठभागी, यशवंत, कीर्तिवंत, सामर्थ्यवंत, वरदवंत, पुण्यवंत, नीतिवंत, जाणता राजा, देव धर्म गो ब्राह्मण करावया संरक्षण, हृदयस्थ झाला नारायण प्रेरणा घेई. या भूमंडळाचे ठाई धर्मरक्षी ऐसा नाही, महाराष्ट्र धर्म राहिला काही तुम्हा कारणे. कित्येक दुष्ट संहारिला, कित्येकास धाक सुटला, कित्येकास आश्रयो झाला, शिवकल्याण राजा, शिवकल्याण राजा. असा हा छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे सिंह आहे आणि त्या सिंहाचा छावा म्हणजे छत्रपती संभाजी आहे. संभाजी म्हणजे शंभू, शंभू म्हणजे महादेव, महादेव म्हणजे तांडव, तांडव म्हणजे रुद्र, रुद्र म्हणजे विनाश. मैं शंकर का वह क्रोधानल कर सकता जगतीक्षा रक्षा, डमरू की वह प्रलय ध्वनि हूँ जिसमें नचता भीषण संहार. रणचंडी की अतृप्त प्यास में दुर्गा का उन्मत्त हास, यम की प्रलयंकर पुकार, जलते मरघट का धुआंधार. फिर अंतर तम की ज्वाला से जगती में आग लगा दूं मैं, यदि धधक उठे जलथल अंबर जड़ चेतन तो कैसा विस्मय. हिंदू तन मन हिंदू जीवन रग रग हिंदू मेरा परिचय. ही छत्रपती संभाजी महाराजांची म्हणजे छाव्याची ओळख आहे. मनोगत व्यक्त करायला सांगितलं होतं. असा हा सिंह आणि छावा, अशा या छावा नाव असणाऱ्या संघटनेच्या कार्यक्रमाला करण भाऊ तुमच्यामुळं, तुषाराबा तुमच्यामुळं, सगळ्यांमुळं उपस्थित राहण्याचा योग आला तर भाऊ खूप आनंद वाटला. या <clears throat> संघटनेला खूप खूप शुभेच्छा. ही संघटना भरभराटीस पुढे येत राहो, वाढत जाओ आणि माझ्या परीने जे जे योगदान याच्यामध्ये देता येईल हे योगदान देण्याचा आश्वासन बोलणं करून अविनाश भाऊ माझं मनोगत पूर्ण करतो. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूल शैक्षणिक वर्ष 2025-2026साठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून play group, nursery, junior KG, senior KG, इयत्ता पहिले ते इयत्ता 10वी व 11वी 12वीच्या आर्ट, कॉमर्स आणि सायन्स विद्यार्थ्यांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. 100% निकालाची परंपरा असलेली संस्था, नवीन भव्य इमारत, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्य असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा.
ठिकाण Sai Gurukul English Medium School, Shirdi Pimpalwadi Road, Shirdi. संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, व्हाईस चेअरमन सौ कांचन तानाजी गोंदकर पाटील, मुख्याध्यापक प्राध्यापक सौ मंगला एन कुरे मॅडम. मोबाईल क्रमांक 9822080163 तसेच 7350962585.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.